सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. महाराष्ट्राची कुलदेवता कुलस्वामी न्याय तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी राजांना प्रथमतः मानाचं वंदन करून अखंड विश्व कल्याणासाठी ज्यांनी पसायदान मागितलं त्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधीनं पावन आणि पुनीत झालेल्या या पवित्र परिसरामध्ये, चाकण ग्रँडच्या या पवित्र वास्तूमध्ये आजचा हा मंगल सोहळा संपन्न होत असताना साखरपुड्याच्या सोहळ्यासाठी आपण सर्व मंडळी उपस्थित आहात. प्रामुख्याने या दोन परिवारानं आपल्याला आग्रहाचं, प्रेमाचं, अगत्याचं निमंत्रण दिलं. तर समस्त ढोरे पाटील परिवार आणि समस्त कडलग पाटील परिवार या दोन स्नेही परिवारांना आपल्याला प्रेमाचं, आग्रहाचं निमंत्रण दिलं. निमंत्रणाचा स्वीकार करून वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्व मंडळी आलात. आपल्या सर्वांचं मी प्रथमतः मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आजच्या या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने वधूवरांना शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. त्यामध्ये पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी आदरणीय PSI Shivajirao Kadlak साहेबांचं आगमन होत आहे. ग्रामपंचायत सदस्य आदरणीय रामदास मुक्ताजी कडलक, उद्योजक आदरणीय गोरक्षनाथजी कडलक, उद्योजक संदीप शेठ कडलक, ग्रामपंचायत सदस्य आदरणीय प्रवीण दत्तात्रय कडलक, सन्माननीय गुरुवर्य लक्ष्मण विठ्ठलराव कडलक, आदरणीय भगवान लक्ष्मणराव कडलक, आदरणीय पाटील विठ्ठलराव कोंडाजी कडलक, सन्माननीय गुरुजी जगन्नाथ कोंडाजी कडलक, तंटामुक्तीचे अध्यक्ष माननीय अशोकजी किसनराव कडलक, त्याचबरोबर कांतीलाल जानकू कडलक, आदरणीय सुरेश संभाजी कडलक, सन्माननीय गणपतराव कोंडाजी कडलक, सहाय्यक फौजदार सुरेश संभाजी कडलक, त्याचबरोबर सहाय्यक फौजदार माननीय गणपतराव कोंडाजी कडलक, आदरणीय पांडुरंगजी भगोजी कडलक, सन्माननीय मारुतराव कडलक, आदरणीय नारायणराव कडलक, सन्माननीय सुभाषराव कडलक, आदरणीय सचिनजी कडलक, सन्माननीय विकास जगन्नाथ कडलक, टाटा मोटरचे अधिकारी उपस्थित आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. सन्माननीय उद्योजक आदरणीय संजय शेठ कडलक, सन्माननीय शंकररावजी मारुती कडलक, त्याचबरोबर पाटील आदरणीय लक्ष्मणराव तुकाराम कडलक, सन्माननीय ज्योतिताई गोरक्षनाथ कडलक यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सन्माननीय बाजीराव कडलक, आदरणीय डॉक्टर मुकेश सर, आदरणीय गणपतराव कोंडाजी कडलक यांचं या ठिकाणी आगमन आहे. सन्माननीय दिलीपराव चौधरी साहेब उपस्थित आहेत. आदरणीय शंकरराव मारुती कडलक उपस्थित आहेत. सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि आजच्या या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने समस्त ढोरे पाटील परिवारातील काही मान्यवर मंडळी उपस्थित आहेत.
त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत या निमित्ताने केलं जात आहे. त्यामध्ये सन्मान्य बाबुरावजी हुरसाळे, विकासराव गोपाळे, किरणजी साळुंके, आदरणीय सुभाषराव पाषाणकर, आदरणीय किसनराव हुरसाळे, आदरणीय वसंतराव हुरसाळे, सन्मान्य प्रेमनाथ गोपाळे, आदरणीय धोंगीभाऊ गोपाळे, सन्माननीय साई हुरसाळे, आदरणीय भरत शेठ हुरसाळे, सचिन भाऊ वाळूज, सन्माननीय केतन गोपाळे, आदरणीय राहुलजी गोपाळे, तेजजी शिंदे पाटील, आदरणीय विकासराव नायकरे, आदरणीय योगेशजी मुळूक, सन्माननीय शंकरराव पाषाणकर, आदरणीय आशुतोषजी मेदगे, सन्मान्य संजयजी धंगरे, आदरणीय गजानन गायकवाड, आदरणीय सोपानराव मिरजे, आदरणीय पांडुरंगजी पाषाणकर, सन्माननीय शांतारामजी तानाजी पाषाणकर, सन्माननीय एकनाथराव पाषाणकर, आदरणीय उत्तमराव गोपाळे, आदरणीय गुलाबराव पाषाणकर यांच्या ठिकाणी आगमन. सन्माननीय जयंत.